श्री स्वामी समर्थ. मी बाळाच्या वाढदिवसानिमित्त काही बाळासाठी ओव्या म्हणल्यात, त्या तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. उगवला नारायण उगवला ग सोन्याचा, उगवला नारायण उगवला ग सोन्याचा, उत्कर्षाचा जन्मदिन दिवस लई ग मोलाचा, उत्कर्षाचा जन्मदिन दिवस लई ग मोलाचा. हाती सोन्याची मनगटी कमरी करदुड सव्वाशाचा, हाती सोन्याची मनगटी कमरी करदुड सव्वाशाचा, लाडका ग बाळ बाळ कोण्या हवशाचा, लाडका ग बाळ बाळ कोण्या हवशाचा. उगवला नारायण किरण पडली चुड्यावरी, उगवला नारायण किरण पडली चुड्यावरी, उत्कर्ष ग बाळ आईच्या कडेवरी, उत्कर्ष ग बाळ आईच्या कडेवरी. लाडक ग बाळ बाळ कोण्या ग राजाच, लाडक ग बाळ बाळ कोण्या ग राजाच, कोण्या ग राजाचं नाव सांगत आजाच, कोण्या ग राजाचं नाव सांगत आजाच. लाडक ग बाळ बाळ जेवाय झालं राजी, लाडक ग बाळ बाळ जेवाय झालं राजी, घास भरविते बाळाची बाई आजी, घास भरविते बाई बाळाची ग आजी. दान ग चुड्याचं दान मागा ग रामाला, दान ग चुड्याचं दान मागा ग रामाला, उत्कर्ष ग बाळ पाणी देतो लाडक्या मामाला, उत्कर्ष ग पाणी देतो लाडक्या मामाला. आंघोळीला पाणी ईशानाला घंगाळ कुलपाच, आंघोळीला पाणी घंगाळ कुलपाच, लाडका ग बाळ नाव सांगत चुलत्याच, लाडक ग बाळ नाव सांगत चुलत्याच. लाडक ग बाळ खेळ घराच्या चांदवीला, लाडक ग बाळ खेळ घराच्या चांदवीला, लाडकी ग चुलती उचलून घेते ग कडीला, लाडकी ग चुल इती उचलून घेती ग कडीला. बाळाचा ग लाड करा वाढ दिवसाच्या दिवशी, बाळाचा ग लाड करा वाढ दिवसाच्या दिवशी, बाळाची ग मावई शिलई ग हवशी, बाळाची ग मावई शिलई ग हवशी, बाळाची ग मावई शिलई ग हवशी. श्री स्वामी समर्थ.